कोकणचा बुलंद आवाज, कोकण चोवीस तास. आपले चॅनल, आपला आवाज, कोकण चोवीस तास.
कोकण रेल्वे मार्गाचे अर्धवट राहिलेले दुहेरीकरण पूर्ण व्हावं तसेच कोकण रेल्वेचे भारतीय रेल्वेमध्ये विलिनीकरण व्हावे यासाठी आपण प्रयत्न करणार असल्याची ग्वाही खासदार सुनील तटकरे यांनी दिली आहे.
या आधी होते सरकारी होते सर. साहेब, आता आपण म्हणालात ना की केंद्र सरकारने मध्यंतरी दोन घोषणा केल्या की कोकण रेल्वेचं विद्युतीकरण ते पूर्ण झालं, पण दुहेरीकरण आता होणार नाही असं मध्ये आम्हाला समजतंय. नेमकं काय?
माझ्या माहितीप्रमाणे रत्नागिरीपर्यंत दुहेरीकरण झालंय, डबलिंग
नाही, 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 नाही. वीर वीर वीरपर्यंत.
वीरपर्यंत. तर मग वीर ते रत्नागिरी दुहेरीकरण घ्यावंच लागेल. त्यासाठी मी स्वतः रेल्वे मंत्र्यांच्या जवळ बोलेन, कारण ते आवश्यक आहे. सॉरी, मी विद्युतीकरण झाले, इलेक्ट्रिफिकेशन, पण दुहेरीकरण झालं नाही. So I was little bit confuse to say. पण त्याच्याही बाबतीमध्ये पाठपुरावा करावा लागेल, कारण आता दूर पल्ल्याच्या खूप गाड्या या मार्गावरनं सुरू असल्यामुळे अशा दुहेरी मार्गाची आवश्यकता आहे. त्याच्यासाठी प्रयत्न नक्की त्या ठिकाणी केला जाईल. त्याचाच एक भाग म्हणून कोकण रेल्वे आता विलिनीकरण करणं हा त्याच्यातला एक पर्याय आहे.
पण होईल असं वाटतंय तुम्हाला?
होईल. केंद्र सरकारची तशी मानसिकता आहे. राज्य सरकारला मी विनंती करणार आहे, कारण याच्यामध्ये आपल्या राज्याचे स्टेक नाही आहेत. महाराष्ट्र, गोवा, कर्नाटक आणि केरळ असे चार राज्यांचे स्टेक आहेत. त्या चारही राज्यांची अनुमती लागते, कारण या चारही राज्यांचं मिळून हे कोकण रेल्वे महामंडळ झालेलं आहे. त्या त्यावेळेला भागभांडवल सुद्धा त्या राज्यांनी दिलेलं आहे. गोवा, महाराष्ट्र त्याच विचाराची सरकार आहेत. कर्नाटकच्या मुख्यमंत्र्यांचे जो बोलावं लागेल तेही बोलण्याचा आम्ही प्रयत्न करू. आणि शेवटी कोणा पक्षाचं सरकार आहे त्याच्यापेक्षा त्याचा फायदा तिथल्या नागरिकांचा कसा होईल त्याच्यासाठी प्रयत्न करावे लागतील. केरळच्या सरकारच्या जवळ सुद्धा बोलण्याचा आमचा प्रयत्न राहील.
कोकण रेल्वेचं खाजगीकरण होणार अशी मध्यंतरी काही चर्चा होती, ते होऊ नये यासाठी आपण काही प्रयत्न?
मी विलिनीकरण म्हणतोय, खाजगीकरणाचा विषय नाही.
नाही, मध्यंतरी खाजगी.
खाजगीकरणाची चर्चा कुठेही नव्हती, शासन पातळीवरती तर नव्हतीच नव्हती. कारण विलिनीकरण करून अधिक रेल्वे प्रवाशांना फायदा कसा होईल याच्या प्रयत्नासाठी आम्ही कटिबद्ध आहोत.
नुकत्याच पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीत महायुतीने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये पंधराशे ऐवजी एकवीसशे रुपये देण्याचा आश्वासन दिले होते. हे कधी पूर्ण करणार असा प्रश्न रत्नागिरी येथे आयोजित पत्रकार परिषदेत विचारता खासदार सुनील तटकरे काय म्हणाले ऐकूया.
एकोणीसशे साठ ते दोन हजार चोवीस पर्यंत आपण इतिहास सांगितला की जनतेने पहिल्यांदा दोनशे तीस पस्तीसचा आकडा बरोबर दिलेला आहे. आपण वचननामा दिला होता की मुख्यमंत्री लाडक्या बहिणीला आता आपण पंधराशे ऐवजी एकवीसशे रुपये देणार, त्याची अंमलबजावणी आता कधी होणार साहेब?
एक असं आहे की जाहीरनामा, वचननामा हा प्रत्येक राजकीय पक्ष युती आघाडी देत असतं. आमच्याही जाहीरनाम्यामध्ये आम्ही लाडकी बहीण या योजनेची व्याप्ती वाढवणार आहोत, पंधराशे ते एकवीसशेचं करणार आहोत, याचं जाहीर आश्वासन दिलेलं आहे. त्याची शंभर टक्के पूर्तता केली जाईल. माननीय मुख्यमंत्र्यांनी, नवनिर्वाचित मुख्यमंत्री महोदयांनी सुद्धा सूचित केले, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी सुद्धा सूचित केले. या संदर्भातला निर्णय लवकर नक्की होईल.
साहेब साहेब मसाजोगचं प्रकरण सध्या गाजतंय. बजरंग सोनवणेंनी आज आरोप केलेले आहेत. मसाजोगच्या दौऱ्याच्या वेळेला अजित पवार जे- त्यांच्या ताफ्यामध्ये जी गाडी होती त्या गाडीच्या मधून सरेंडर होऊन अ, वाल्मिक कराड हा अ, बीडच्या सीआयडी कडे, पुणे सीआयडी कडे या ठिकाणी सरेंडर झालेला होता, असा गंभीर आरोप त्यांनी केलेला आहे.
अजितदादांनी तिथे भेट दिली, त्याला दिवस झाले चौदा पंधरा. आता हे जे काय सांगितलं जातं बेछूट आरोप करण्यामध्ये काय अर्थ नाही, कारण घडलेली घटना अत्यंत दुर्दैवी आहे, निर्दयी आहे. राज्य सरकारने एस आय टी स्थापन केले, सी आय डीकडे तपास दिला आहे, संशयितांना सुद्धा आरोप केलेले आहेत, तपास योग्य रीतीने सुरू आहे, लवकरच कारवाई होईल. पण अशापैकी आरोप करण्यापूर्वी त्याची पुरावे देण्याची आवश्यकता आहे. मला माहीत नाही, कारण शेवटी तुम्ही सांगताय त्या बातमीवरतीच माझं मत प्रदर्शन मी करतोय. मी काय ते काय बोलले ते ऐकलेलं नाही.
बरोबर
पण दादांनी भेट दिली अधिवेशनाच्या विधानसभेच्या शेवटच्या दिवशी, त्यालाही जवळपास बारा तेरा दिवसाचा कालावधी ओलांडून गेलेला आहे.
बरोबर.
अशाच पद्धतीने कशेळीमध्ये सुद्धा एका पत्रकाराची हत्या केली गेली होती. ते प्रकरण अशाच पद्धतीने मागं पडलं.
कुठे?
अं, कशेळी राजापूर.
शेवटी राज्य सरकारची तपास यंत्रणा त्या ठिकाणी तपास करत असेल. मला या संदर्भातली आत्ता अद्ययावत माझ्याकडे ऑफहँड माहिती नाही, मी माहिती जरूर घेईन, मुख्यमंत्र्यांना पत्र या बाबतीमध्ये जरूर लिहीन आणि तपास अधिक व्यापक पद्धतीने लागलं तर एस आय टी स्थापून किंवा सी आय डीकडे वर्ग करून करावा अशी माझी मागणी आहे.
आरोपी जाम-
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण चोवीस तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.